प्रशिक्षण थ्री पॉईंट ओ यामध्ये आपण एक एक खेळ बघणार आहोत, ज्याला आपण सहयोगी खेळ म्हणतो. या सहयोगी खेळाच्या माध्यमातून आपण एकमेकांच्या एकमेकांना सोबत घेऊन, एकमेकांना सहकार्य करून, एकमेकाच्या सहकार्याने आपला गट कसा जिंकेल त्यामध्ये आपल्याला एकमेकांना समजून घ्यावं लागेल. ज्या काही आपल्या दुवा असतील, कमकुवत बाजू असतील, उणिवा असतील, त्यावर मात करून आपल्याला जिंकायचं आहे. तर सर्वप्रथम आपण याचे गट तयार केले. आता याचे आपण नियम हे आहे की आपण जे हात पकडला, हात अजिबात सोडायचा नाही काही झालं तरी, आणि फुगा हा खाली पडू द्यायचा नाही.
नाही ना, मी काय म्हणतो, तुम्ही मधात जाऊ. नाही नाही, मधात जाऊन उभे राहा तुम्ही.
आणि जो फुगा तुम्ही वर ढकलसाल, याला नाव आहे वर वर हवेत, एवढाही हवेत नाही जाऊ द्यायचा की तो आपल्या म्हणजे पुन्हा जवळ येणार नाही. त्यामुळे हवेत तेवढाच लोटायचा की जेवढा आपण त्याला ग्रुपनं कव्हर करू शकू. आणि त्याला वर ढकलताना जनरली यूज करायचा दोघांचा.
तिकडच्या मधात जाऊन उभे, तुम्ही सोडायचा पहिले हात लावायचा,
तुम्हाला इकडे तिकडे त्यासाठी फिरावं लागेल.
पाय वापरायचा, पाय हे पाय वापरायचा,
आता हे सर, आता हा जो आहे ना, हे तुम्ही हाताने आता जवळ या लागेल, तुम्हाला फिरावं लागेल. फुगा हवेने गेला तर मग असं केलं, हे असं फक्त हाताने हा असा इकडे या लागेल हवं.
मारायचा आहे.
अरे असं असं
सूचना आहे का? हे चॉकलेट आहे गटागटानं नाही खायसाठीच आहे चॉकलेट, पण कसे खायचे सर्वजण एकत्र या. म्हणजे आपण वर्गात आहोत, वर्गात जेव्हा एक उदाहरण म्हणून आपण समजा त्यांना सांगू की बाबा जो पहिला येईल त्याला ते पूर्ण चॉकलेट मिळतील. आलं लक्षात? तुम्ही आता सर्व वर्गातले विद्यार्थी हो, तुम्ही जेव्हा हे चॉकलेट इथे ठेवणार धावत तुम्ही यायचं आणि जो पहिला येईल त्याला ते चॉकलेट मिळतील पूर्ण. आलं लक्षात? नाही, गटामधून गटागटाच यायचं ना, गट गटामधून जो पहिले कोण येणार आहे हा गट येते का? सर्वजण एकत्र तुम्ही लेकरांसारखे त्यांना काय तीन म्हणल्याच्या नंतर सर्वांनी धावत यायचं आहे.
एक, दोन, तीन. बघा, याच्यामध्ये किती नाविन्य आहे. प्रत्येक कृतीमध्ये काहीतरी नवीन शिकायला मिळतं. याच्यामध्ये सरांनी तर सगळ्यांना सोबत घेऊन गेले होते, परंतु याच्यामध्ये जे काही मुलं जे कमकुवत असतील, ज्याला दुर्बल घटक म्हणतो आपण, त्याचं सुद्धा समायोजन यांनी या घटकामध्ये केलेलं आहे. आणि सगळ्यांना दिव्यांग, ज्याला दुर्बल घटकही म्हणतो आपण, वंचित म्हणतो त्यांना आपण, वंचित, दुर्बल घटक आणि दिव्यांग विद्यार्थी, अशा घटकांना सोबत घेऊन आपल्याला समोर जायचं आहे. हे सर्व सर्व गटाचं मी अभिनंदन करतो. अशा प्रकारे छान प्रकारे असं उपक्रम सादर.